कथेपेक्षा थोडी वेगळी कथा आहे बरं का. आजकाल ही कथा लई कामाला येते. बाजारामध्ये एका माणसानं फिरत फिरत बघितलं, त्याला एकाच ठिकाणी एका खोक्यामध्ये दिसल्या चार मूर्त्या. किती? चार मूर्त्या दिसल्यानंतर त्यानं म्हणलं, ओय चार चार मूर्त्या काय करायचे म्हणलं. एक जण असं केलंय काय, एक जण असं केलंय काय, आणि एक जण असं केलंय काय, आणि चौथ्याच्या कानाला काहीच नाही. असं कसं? असल्या कसल्या मूर्ती आहेत म्हणलं. त्याच्या पुढे थोडं बघितलं, हे बी चार आहेत. ही चार मूर्त्या कसल्या वेगळ्या आहेत? मूर्त्या एकदम मस्त रंग दिला होता, डोळे असे होते, असं वाटायचं ए ए असं वाटायचं की खरंच ती माणूस बसले का की समोर. बारको माणसाचं पिल्लू तयार करून ठेवलं तिथं. त्यानं हात करून असं त्या मूर्तीच्या डोळ्यात असं करून बोट केलं. बोट केल्याबरोबर त्याच्या लक्षात आलं, अरे मूर्ती साहेब म्हणलं. आणि वरच्या बाजूची पापणी असते का नाही, ए वरच्या बाजूला पापणी असते का ती, ती पापणी उघडीच होती त्याची. मग त्यानं विचारलं, ही मूर्ती कितक्याला देता म्हणलं त्यानं. त्यानं म्हणलं ही मूर्ती एक एक विकता म्हणलं, एक एक, चारचे चार ऐकणार नाही म्हणलं. पहिली मूर्ती लई मस्त आहे म्हणलं त्यानं. काय वैशिष्ट्य आहे ह्याच्यामध्ये? हो का, पहिली मूर्ती अशी आहे, ह्या पहिल्या मूर्तीचे दोन्हीच्या दोन्ही कानं उघडे आहेत. इकडून जर काडी घातली तर इकडून निघते आहे बरं का. बघा बरं का, सगळी उलटी आहे ती गोष्ट, उलटी आहे सगळी. आणि दुसरी जर मूर्ती बघितली तुम्ही तर कानातून जर काडी घातली अशी तार एवढी, त्याच्या तोंडातून निघते म्हणून. आणि तिसरी बघितली तर असं करून जर कानात घातली काडी, तार घातली तर ती पोटात जाते म्हणून. तीन झाल्या. आणि चौथी, चौथी कसली मूर्ती आहे म्हणली. अहो चौथी मूर्ती कनी त्याच्या कानाला सुराखच नाहीत म्हणलं. मग कानाला सुराख नाही तर मग काय ठेवले म्हणलं, काय असते म्हणलं कानाला सुराख. तर तुम्ही जी चार मूर्त्या सांगितल्या त्या चार मूर्त्याचं वैशिष्ट्य सांगितलं, सरा नीट सांगा. तर म्हणला हे सगळे स्वभाव आहेत म्हणलं माणसाचे. पहिली मूर्ती कसली आहे, कोण कोण माणसं काय करतात, कुणाच तरी ऐकतात इकडल्या कानानं आणि इकडल्या कानानं सोडून देतात म्हणलं. आणि दुसरी मूर्ती कोणती होती आपली रे? दुसरी मूर्ती कोणती होती माहिती आहे का? इकडून जर काडी घातली तर तोंडातून निघते आहे.
काही माणसाला सवय असते, एसटीत बसलं, वाट्यावर बसलं, चार लोकात घरला गेलं, पाहुण्याच्या घरला गेलं, तिथलं घरानं गोळा करायचं आणि इकडं उगा हवा सोडायचं, इकडून हवा गोळा करायची आणि इकडून फुसफुस सोडायचं. म्हणजे त्यांच्या पोटामध्ये राहत नाही, ती घराणखोर लोक असतात. म्हणून त्या मूर्तीचं वैशिष्ट्य असलं. आणि तिसरी मूर्ती सांगला तर तुम्ही इकडून पोटामध्ये, हे बघा, काही म्हातारे माणसं आपल्या गावामध्ये आहेत बघा, त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत, पण ते कधीही राज बाहेर टाकत नाहीत. त्यांचं सगळं राज पोटामध्ये ठेवतात. मग काही माणसाला कानानं ऐकायचं, काय करायचं काय करायचं कानानं ऐकायचं, पोटात ठेवायचं, लावालावी करायची नाही, चाडी चुगली करायची नाही, कुणाचं कुणाला घराणं करायचं नाही, असली सवय असते. आता चौथ्या मूर्तीकडे फिरला ती माणूस आहे, चौथ्या मूर्तीकडे फिरला आणि म्हणला ही चौथी मूर्ती तर लय भारी आहे, म्हणलं इकडे बी सुराख नाही, इकडे बी सुराख नाही, ही काय म्हणलं भानगड, बहिर आहे का काय? हा असली कुठे मूर्ती असते का बहिरी? म्हणून असं टप्प त्या मूर्तीवर टप्पू मारलं त्यानं. टप्पू मारल्यास त्या माणसाने, ए फुटल की मूर्ती ती. हा मूर्ती माणसाच्या स्वभावानुसार असते, ती सांगायचं सोडून घ्यायचं सोडून त्याचा मारला तुम्ही, कळत नाही तुम्हाला? <clears throat> हे असली कुठं मूर्ती असते का? दोन्हीच्या दोन्ही कानं बिनं बंद आहेत, हा, आणि त्याच्या नुसते डोळे उघडे आहेत, तोंड बी बंद आहे त्याचं, असलं काय? त्यानं सांगितलं लगेच त्या दुकानदारानं ॲक्शन केलं मुलांना, का ही मूर्ती चौथी लय भारी आहे म्हणला, नीट बघा माझ्याकडे म्हणला, मी सांगला तसं नीट बघा. त्यानं पुन्हा एकदा बघितलं, सांगा की लवकर, अहो मूर्ती सांगा की लवकर, अहो मध्ये बोललो का हो तुम्ही? ह्याला ऐका वाटलं आणि त्याला सांगा वाटलं, पण ती दोघं लगेच चढावड चालली, सांग की लवकर, ऐकतो की लवकर, सांग की लवकर, ऐकतो लवकर. त्याने म्हणलं ए सांगत नाहीस तू, म्हणलं मी निघून जातो म्हणलं पुढे, मला मूर्ती घ्यायची पटकन सांग म्हणतं. जरा थांबा हो, तुमचे हात जोडून सांगतो, लय महत्वाचं आहे म्हणलं त्यांना. महत्वाचं आहे म्हणलं की असा हात केला, ठेव का आमची चौथी हे हे आमची चौथी मूर्ती कशी आहे माहिती आहे का? तो का अशी आहे म्हणलं, असा हात केलं, असं का हात केलं म्हणलं, ओळख ही काय असलं म्हणलं, ही काय असलं, असली कुठे मूर्ती असते का, ही काय म्हणलं असलं. अशी मूर्ती केल्यानंतर ह्याचा मला अर्थ कळाला नाही म्हणला त्यानं. हो का, ही मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण आहे, समजावून सांगण्यासाठी तुम्हाला मला हात बित करून दाखवायचे, तुम्ही बोलायला बोलला मला हात करेपर्यंत म्हणून सांगितलं नाही. हो काय का ही मूर्ती चौथी, पुन्हा एकदा बघा, असं केलं त्यानं. ह्याचा अर्थ काय होते? ह्याचा अर्थ असा आहे की काय बी आलं तर तिकडंच, आमच्याकडे काही नको बरं का. काही माणसं काय करते माहिती आहे का, तुमचं घराणं, तुमचं काम, तुमचा धंदा तिकडंच, आमच्याकडं काही नको. ही चौथी मूर्ती आहे म्हणलं. अशा चार मूर्त्यामधली सगळ्यात भारी मूर्ती कोणती, कोण सांगते?
का चार मूर्त्यापैकी तुम्हाला आवडलेली कोणती मूर्ती चांगली आणि का, ह्याचं कारण सांगायचं. हा, चौथी का बरं?
चौथी. तिनं कुणा
हा सांग सांग, चुकू नको, चुकू दे. हा सांग.
ध्यान ठेवत.
ध्यान ठेवत नाही. हा अजून कोण सांगते रे? चौथ्या मूर्तीसारखं जर तुम्ही वागलो तर आपले काम सक्सेस होतात. जर आपण चार लोकात गेलो राहिला, हात खाली घ्या, तर तिथे काय होते माहिती आहे का? त्यांना पुढे चालले, त्यांना असलंच आहे, ते तसलंच आहे, ते कोणा झाले असलं सोडले, तसं होते. आणि मग त्या इकडल्या तिकडल्या ईर्ष्या देवा हेवा ह्याच्यामध्ये काय होते? हेवा देवा शब्द आहे ती, हेवा देवा तुलना, ह्याच्यात माणसं घराण्यात चालू करतात आणि कामाचा कामाचा जी पगडा असतोय ते कमी होतो, कामाची गती कमी होते आणि माणसं मग पुन्हा पुन्हा काम सोडून भांडणच करतात. आणि जी माणसं काम करताना असं करतात, फालतू गोष्ट आहे का द्या सोडून, फालतू गोष्ट आहे का द्या सोडून, ते असं जी करतात ना ती माणसं प्रगती करतात. पण काही ठिकाणी लक्ष द्यावं लागतं. कळलं तुम्हाला? कळलं का नाही? मग जगामधल्या चार मूर्तीपैकी आणखीन एक मूर्ती चांगली कोणती? ती तीन नंबरची. तर ऐकलेली गोष्ट पोटात ठेवायची, पण कुठे बी बरळायचं नाही, नाहीतर भांडायला लागते. गोष्ट कळली का? चल.